रोहित शर्मा रिटायर झाला का BCCIने त्याला रिटायर केले? खरे काय आणि खोटे काय हे आता समोर आलेले आहे. तर मित्रांनो, रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. रोहित शर्माचा मागील सिरीज म्हणजे जो ऑस्ट्रेलियाविरुद्ध ऑस्ट्रेलियामध्ये गेला होता, ती सिरीजमध्ये रोहित शर्माचा खराब फॉर्म होता. तो शानदार त्याची ही सिरीज राहिलेली नव्हती. एका मॅचमध्ये रोहित शर्मा नव्हता, त्या मॅचमध्ये जसप्रीत बुमराह हा कॅप्टन होता आणि त्याने ती टेस्ट सिरीज जिंकली होती. नंतर रोहित शर्मा आला आणि 3 मॅचमध्ये फ्लॉप गेला आणि एका मॅचमध्ये रोहित शर्माने आपल्याला बेंचवर बसवून घेतले होते आणि दुसरे खेळाडू दिले होते. तेव्हाच असा संशय येत होता की रोहित शर्मा रिटायर होणार. परंतु मागील एका ब्रॉडकास्टमध्ये जतीन ब्रॉडकास्ट रोहित शर्माचा झाला होता. त्यामध्ये रोहित शर्मा बोलला होता की आता इंग्लंडमध्ये मी कॅप्टन्सी करण्यास उत्सुक आहे. मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह, मोहम्मद शमी या बॉलर्सना इंग्लंडमध्ये जाऊन कॅप्टन्सी करण्यास उत्सुक आहे असे रोहित शर्मा बोलला होता. आणि अचानक रोहित शर्माने रिटायरमेंट कशी घेतली तर याचे कारण आता समोर आले आहे. तर BCCIचे जे निवडकर्ते होते ते असा विचार करत होते की रोहित शर्माला फक्त आता प्लेअर म्हणून खेळवावे, तर त्याला कॅप्टन्सी पदावरून हटवून शुभमन गिल याला कॅप्टन करावे असा हा निर्णय त्यांचा होता. आणि रोहित शर्माला रोहित शर्मासोबत त्यांचे बोलणे झाले असेल, त्यामुळे रोहित शर्मा फक्त आता प्लेअर म्हणून रोहित शर्माची जागा या टीममध्ये होत नव्हती. रोहित शर्मा कसोटी क्रिकेटमध्ये एवढा शानदार फॉर्ममध्ये नव्हता. तर रोहित शर्माची कसोटी क्रिकेटमध्ये 1-2 मॅचेसनंतर त्याला वगळण्यातही येऊ शकत होते. तर अशामुळे रोहित शर्माने रिटायरमेंट घेतली. तर BCCIने त्याला रिटायरमेंट घेण्यासाठी मजबूर केले आहे थोडक्यात. तर रोहित शर्मा आता रिटायर झालेला आहे. तर तो त्याने बोलला आहे की मी कसोटी क्रिकेटमधून रिटायर होत आहे, वन डे क्रिकेट आणखी खेळत राहणार आहे असे रोहित शर्मा बोलला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्माची कसोटी क्रिकेटमध्ये जागा बनत होती का, का रिटायरमेंट घेऊन रोहित शर्माने खूप छान केले? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.